श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती जाणून घेणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. बघा, आता प्रत्येकच स्त्रीला वाटतं की आपल्या नवऱ्याने आनंदी असावं. आता तसं जर विचार केला तर नवऱ्याला आनंदी ठेवणं खूपच सोपं असतं, कारण नवरा हा बायकोपेक्षा खूप कमी गोष्टीमध्ये समाधानी असतो. त्याला बायकोकडून खूप अपेक्षा नसतात. बघा, आता ठराविक ज्या थोड्याफार गोष्टी आहेत त्या जरी आपण केल्या ना तरी नवरा नक्कीच आनंदी राहू शकतो. मग आता त्या कोणत्या गोष्टी आहेत की बाबा आपण त्या गोष्टी केल्यानं आपला नवरा नक्कीच आनंदी समाधानी राहील? तर मग आपल्या नात्यातील, समजा नवऱ्याच्या नात्यातील जवळील जी मंडळी असते बघा, आता जवळील मंडळी म्हणजे तर सगळ्यात महत्त्वाचे सासरचे, यांच्याशी प्रेमाने वागा. त्यांच्यात आणि आपल्यात मतभेद शक्यतो वाढूच द्यायचे नाही. म्हणजे आपण त्यांच्याशी प्रेमाने वागलो म्हणजे आपला नवरा नक्कीच आनंदी राहणार. आपल्याला जर रविवारी सुट्टीच्या दिवशी त्यांच्याकडून घरातील काही कामात मदत हवी असेल तर प्रेमाने विनंती करा, तुम्हाला नवरा नक्कीच कामात मदत करेल. बघा, आता घरातल्या परिस्थितीचं रडगाणं त्यांच्यासमोर दुसऱ्याकडे कधीही गाऊ नये, हे नवऱ्याला अजिबातच आवडत नाही. कारण की नाहीतरी बघा, आपल्या घरातलं रडगाणं कधीही दुसऱ्या व्यक्ती समोर मांडूच नाही. दोघांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल आणि नवरा भयंकर चिडला असेल, अशा वेळी तुम्ही माघार घ्या, चढाओढ करू नका, त्याचा राग निघून जाऊ द्या. मग तो शांत झाल्यावर तुमची बाजू त्याला समजून सांगा. बघा, तो नक्कीच समजून घेईल. त्यानंतर आपण बघा, आता तो कुठे जात आहे, काय करत आहे, कोणत्या मित्रासोबत आहे असे प्रश्न सतत विचारत जाऊ नका. सतत समजा कधी बाहेर गेला तर सतत फोन करत जाऊ नका. तुम्ही जर त्याला व्यवस्थित समजून घेता असे त्याला वाटले तर तो स्वतःच तुम्हाला प्रत्येक जे काही आवश्यक आहे आणि छोट्या छोट्या गोष्टी देखील नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्हाला समजणे हा तुमचा हक्क आहे, ती सर्व माहिती तुम्हाला देईल. त्यासाठी तुम्ही ते स्थान नवऱ्याच्या मनात आधी निर्माण करा. त्यानंतर बघा, आपोआपच सगळ्या गोष्टी नवरा स्वतःहून सांगेल. त्यांच्या आवडीनिवडी जाणून घ्या. अधूनमधून त्याला आवडणारे खाद्यपदार्थ घरी स्वतः बनवा. आपण आपल्यामुळे समजा त्याला समाजात मान खाली घालावी लागेल असे कृत्य करू नका. चार लोकात त्याचा अपमान होईल असे वागू नका. कारण की बघा, आपल्यामुळे कुठेतरी त्यांना मान खाली घालावी लागते असं वागल्यानंतर कसा बरं नवरा आपला आनंदी राहील. वारंवार त्यांच्यावर आपला हक्क गाजवू नका. त्याला नवऱ्याला आपल्या कधीही कमी लेखू नका. प्रत्येक परिस्थितीत त्यांच्यासोबत राहा. त्याला एक मैत्रीण म्हणून सतत पाठिंबा द्या. अगोदर कधीही मैत्रिणीसारखं वागा, मग आपण बघा आपल्या वागण्यामध्ये देखील असतं समोरचा व्यक्ती किती आनंदी राहील. थोडं त्यांच्या चुकाकडे दुर्लक्ष करा, कारण चूक आपल्याकडूनही होऊ शकतेच ना. तर बघा, अगदी छोट्या छोट्या आणि क्षुल्लक गोष्टी आहेत की त्या आपण जर केल्या तर आपलं वैवाहिक जीवन नक्कीच एका फुलाप्रमाणे फुलेल. कधीतरी त्याला आवडणारी आणि तुम्ही केली पाहिजे अशी त्याला वाटणारी वेशभूषा, केशभूषा करावी. एकदा तुम्ही हे उपाय नक्कीच करून बघा, तुमच्या जीवनामध्ये किती आनंद येईल आणि तुमचं नातं किती घट्ट होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.